नमस्कार, स्मिता किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आंब्याचा रस वापरून शिरा करणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी हा रवा घेतलेला आहे एक वाटी. थोडासा असा जाडसर आहे रवा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मध्यम हा असा रवा आहे. त्यानंतर इथे एक आंब्याचा मी पल्प काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी दूध घेतलेलं आहे. या वाटीनेच मोजून इथे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर तूप लागेल आपल्याला, तर ह्या वाटीने मी ही अर्धी वाटी मोजून तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पाऊण वाटी साखर लागेल आपल्याला आणि 2-3 विलायची लागतील. इथे मी दूध आणि पाणी एकत्र करून इथे पातेल्यात टाकून उकळायला ठेवलेलं आहे. तर पाणी उकळते तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊया. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, गरम झाली आहे कढई. आता आपण ह्यामध्ये तूप टाकून घेऊया. जेवढं घेतलं होतं तूप तेवढं सगळं टाकलेलं आहे मी. आता तूप चांगलं गरम करून घेऊया. तर इथे तूप गरम करून घेतले, त्यामधलं एक चमचाभर तूप मी ह्यामध्ये काढून घेणार आहे. हे बघा, एवढं तूप काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये रवा टाकून घेऊया आणि रवा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅस मी बारीक केलेला आहे, मंद आचेवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला बघा रवा छान असा भाजून झालेला आहे. बघा गुलाबी रंगावर छान असा. तर आता आपण यामध्ये जे उकळून घेतलेलं पाणी आहे ते यामध्ये टाकणार आहोत. तर इथे बघा पाणी टाकत आहे, थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला आणि सावकाश टाकायचं आहे. सगळं पाणी टाकलेलं आहे यामध्ये. तर इथे मी विलायची टाकलेलं आहे. आता इथे हा आंब्याचा पल्प घेतला होता काढून, तोही यामध्ये टाकणार आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता इथे साखर घेतलेली होती ती टाकणार आहे ह्यामध्ये आणि यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे जे तूप काढून घेतलं होतं ते यावरती आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे आणि अजून एक 2 मिनटं याला झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे बघा आपला शिरा तयार झालेला आहे. किती छान आणि मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे आपला, इथे पाहू शकता तुम्ही. तर इथे बघा आपला शिरा तयार झालेला आहे. करायला एकदम खूप सोपा आहे आणि झटकीपट 15 मिनिटात तयार होतो. तर एकदम छान असा कलरसुद्धा आलेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये एकदा तुम्ही शिरा करून बघा. नवीन चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.